दोन व्हाला जाल्या पण एकच घावली चिमोरी.
बारीक आहे.
हा.
पण बारीक आहे.
एकच घावली चिमोरी, काय उपयोगच नाही हो. काय ह्या लोकांनी काय रोज रोज किरवेने काय व्हायला काय किरवा ठेवलाय?
वाची.
भेटणार कुठं? रोजच लोक येऊन किरवी पकडतायत, तर कुठं घावणार?
एक किरवा नाही.
एक किरवा नाही ठेवलेला. किरवी घावायला हवी होती, पण एकच घावला दोन व्हायला म्हणजे म्हणायचं काय, व्हायकल झाली का काय म्हणायचं काय, काय कशामुळे भेटली नाहीत किरवी हो?
अहो, घावतील कशी? गणपतीला पोरं आले ते 5 दिवसांचा व्हाला काढतायत.
गणपतीत पोरांनी व्हाला हे केल्या काय?
एक किरवा नाही ठेवली सांडू.
एक किरवा ठेवला नाही. तरी म्हणलो दोन व्हाला इथं चालल्या.
हा गेला की तो गेला की हा एका मागे खाय दररोज पकडताय.
एकच चिमुरी भेटली. हे गणपतीला जी कार्यकर्ता आला ना, ते एक किरवा ठेवला नाही, वाट लावली. हे गणपतीला कार्यकर्ता आपल्या सारखं संध्याकाळच्या व्हाल्याकडे जाऊन खोलमायचं ना, तर आता मला समजलं ते व्हाल्याकडे का खोलमायचं ते.
त्यांनी सगळे किरवी संपवली.
त्याने एक किरवा व्हायला ठेवला नाही.
पहिल्यासारखी किरवी नाही राहिली.
आणि पहिल्यासारखी किरवी पण राहिली नाहीत आता.
नाही भेटत.
किरवाच राहिला नाही हो व्हायला.
एवढे दोन व्हाला काढल्या, एकच चिंबोरी भेटली.
एकच चिमोरी म्हणजे म्हणायचं काय?
आता व्हाला नाही नाही किरवा नाही.
आता व्हायला किरव्यानं जाऊन काय फायदाच नाही हो.
आता गेलो तर नदी.
इथं 500 रुपयाच्या बॅटरी आणून येते, एकच चिमोरी घावते म्हणजे काय बोलणार?
पहिल्यासारखी किरवा नाही राहणार आता.
किरवा पण नाही पहिल्यासारखा राहिला हो.